किल्ले शिवनेरीचे शिलेदार, जुन्नर तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके आपणास जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आऊसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी इच्छा. आपण शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूता देवता लाभो मस्तकी तुरे. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नारायणगाव, जुन्नर तालुका. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नवी मुंबई शहरातील अनधिकृत शाळांच्या विरोधात स्वराज्य पक्षाच्या वतीनं आमरण उपोषण नवी मुंबई महानगरपालिकेच्या गेटसमोर बसून भर पावसात करण्यात आले. सध्या मुसळधार पाऊस सुरू असून स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते पालिकेच्या गेटसमोर बसून हे आंदोलन करत आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेनं परिक्षेत्रातील सर्व अनधिकृत शाळांवर तात्काळ FIR दाखल करावे, तसेच अन्य काही इतर मागण्या शाळेच्या संदर्भातल्या स्वराज्य पक्षाच्या वतीनं करण्यात आलेल्या आहेत. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचा इशारा स्वराज्य पक्षाच्या वतीनं नवी मुंबई महानगरपालिकेला देण्यात आलाय.
आज स्वराज्य पक्ष नवी मुंबईच्या तर्फे या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. गेली एक वर्ष स्वराज्य पक्षाचे सर्व पदाधिकारी पत्रव्यवहार करून कोणत्याही प्रकारची जाग या नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना येत नाहीये. या अनुषंगाने आम्ही हे आमरण उपोषण पुकारलेलं आहे. आमच्या मागण्या या ग्राह्य आहेत. महाराष्ट्र शासनाने घालून दिलेला GR त्यानुसार आम्ही मागणी करत आहोत की ज्या अनधिकृत शाळा या नवी मुंबईमध्ये आहेत त्या अनधिकृत शाळा बंद झाल्या पाहिजेत, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे आणि त्यानुसार विद्यार्थ्यांची आणि पालकांची जी गैरसोय होते त्याच अनुसाराने जे आर्थिक नुकसान, शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचे होत आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. यासाठी आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. जोपर्यंत स्वराज्य पक्षाच्या सर्व मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणावर ठाम आहोत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.